बाळांनो, जेव्हा तुम्ही साधेपणाने जगता, वागता, तेव्हा तुम्हाला वाटते की लोक तुमच्या प्रामाणिकतेचा आदर करतील, तुमच्या मृदू स्वभावाला प्रतिसाद देतील. पण वास्तवात मात्र तसे कधीच घडत नसते. त्याच्या उलटच हे जग वागत असते. हे जग तुझ्या साधेपणाला तुझी कमजोरी समजते. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा लोक समजतात की तुम्ही घाबरता. जेव्हा तुम्ही माफ करता तेव्हा लोक समजतात की तुम्ही दुर्बल आहात. जेव्हा तुम्ही नम्रतेने वागता तेव्हा लोक तुमच्यावरच दाब दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, साधेपणा हा दोष नाही, तो तुझा गुण आहे. पण या गुणाचा उपयोग कधी, कुठे आणि कोणासमोर करायचा हे समजून घेणे हीच खरी बुद्धी आहे. बाळा, हे आयुष्य नदीसारखे आहे. नदी जर आपल्या मार्गावरून शांतपणे वाहत राहिली तर लोक तिच्यामध्ये कपडे धुतात, तिचे पाणी घाण करतात, तिच्या प्रवाहात दगड टाकतात. पण ज्या वेळेस तीच शांत नदी जर पुरामध्ये परिवर्तित झाली, तिचे तिने उग्र रूप धारण केले, तर हे जग तिला पाहून थरथरते. साधेपणाला जर सामर्थ्याचे संरक्षण नसेल तर हे जग त्याचे शोषण करते. पण सामर्थ्य म्हणजे अहंकार नव्हे. सामर्थ्य म्हणजे सजगता, आत्मभान आणि ठामपणा. बाळा, तू साधे राहा पण भोळे होऊ नकोस. तू प्रेमळ राहा पण जे तुझ्या प्रेमाचे मूल्य समजत नाहीत त्यांच्यापुढे तू नतमस्तक होऊ नकोस. तू दयाळू राहा पण स्वतःला जखमी होऊ देऊ नकोस. लोक नेहमी तेवढ्याच गोष्टीचा फायदा घेतात जितका तुम्ही त्यांना घेऊ देता. त्यामुळे बाळा, काही मर्यादा आख. त्या मर्यादाच तुझ्या सन्मानाचे रक्षण करतील. बाळा, लोक तुझ्या शांततेचे चुकीचे अर्थ काढतात. तुम्ही ज्यावेळेस शांत बसता तेव्हा हे लोक बोलतात की हा काहीही बोलत नाही, म्हणजे काहीच करूही शकत नाही.
पण एक दिवस जेव्हा तुम्ही सामर्थ्याने उभे राहाल तेव्हा तेच लोक तुझ्या उपस्थितीत बोलायला देखील घाबरतील. म्हणून आम्ही तुला आज सांगत आहोत की साधेपणा ठेव, पण त्यासोबत शक्तीही ठेव, प्रेम ठेव आणि त्यासोबत विवेकही तुझा जागा ठेव. दया ठेव, पण त्यासोबत मर्यादाही ठेव. बाळांनो, लोक ज्यावेळी तुमचा गैरफायदा घेतात त्यावेळेला दुःख होते, पण त्याच दुःखातून तुम्ही मजबूतही बनता. मेणबत्तीला जर प्रकाश द्यायचा असेल तर त्या मेणबत्तीला वितळावे लागते. तसेच तुझे साधेपणा जरी जळत असला तरी त्यातून तुझे तेज निर्माण होत असते. बाळा, तुला कधी कधी असे वाटते की मी इतका चांगला असूनही मला दुःख का मिळते? लोक माझा गैरफायदा का घेतात? का मीच प्रत्येक वेळेस गप्प राहतो? या तुझ्या प्रश्नाचे उत्तर हेच आहे की तू तुझा चांगुलपणा सोडू नकोस, पण तुझ्या त्या चांगुलपणाला तू कवच दे. साधेपणाला स्वाभिमानाचे कवच हे आवश्यक असते. तुझ्या नम्रतेला जागृतीचे संरक्षण हे हवे आहे आणि तुझ्या मूकतेला ठामपणाची साथ ही हवी आहे. एक साधा माणूस जर जागृत झाला तर त्याचे साधेपण हे दिव्यता बनते. असा माणूस कोणाचाही गुलाम होत नसतो. तो कोणाचेही नुकसान करत नाही, पण कोणालाही स्वतःचा गैरफायदाही घेऊ देत नाही. बाळांनो, तुम्ही सुद्धा तसेच बना की लोक तुमचा सन्मान करतील. तुम्ही देखील असेच बना की तुमच्या शांततेतही सामर्थ्य जाणवेल. तुम्ही देखील असेच बना की तुमचे साधेपण कमजोरी नाही तर आशीर्वाद वाटेल. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जग नेहमी त्यांचाच वापर करतात जे स्वतःचे मूल्य जाणत नाहीत. म्हणून तू तुझ्या स्वतःचे पहिला मूल्य जाण, स्वतःचा तू पहिला सन्मान कर, स्वतःला पहिला तू जप. मग हे जग कितीही प्रयत्न केले तरी तुझ्यावर अधिकार गाजवू शकणार नाही. आणि बाळा, तू या ब्रह्मांड नायकाचे लेकरू आहेस हे कधीच तू विसरू नकोस. तुझ्यात खूप सामर्थ्य आहे, तू खूप बुद्धिमान आहेस हे लक्षात ठेव. तुझे सामर्थ्य तू ओळख, तुझ्या स्वतःवर तू प्रेम कर, तुझी किंमत, तुझे मूल्य तू जाण. मग कोणीच तुझा फायदा उचलू शकणार नाही. आणि तू काळजी करू नकोस, ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. तुझे सर्व काही चांगलेच होणार, तू काळजी करू नकोस.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझे साधेपण, तुझे प्रेम, तुझी माफ करण्याची वृत्ती हेच तुझे दैवी गुण आहेत. पण या तुझ्या दैवी गुणांचा वापर तू पूर्ण विवेकाने, पूर्ण बुद्धीने कर. तू सर्वांना माफ कर, पण सगळ्यांना पुन्हा जवळ घेऊ नकोस. सर्वांना शुभेच्छा दे, पण स्वतःचा अपमान तू सहन करू नकोस. सर्वांवर प्रेम कर, पण स्वतःलाही तितकेच प्रेम दे. बाळांनो, जगात दोन प्रकारची माणसे असतात. एक ते जे साधेपणाचा आदर करतात आणि दुसरे ते जे त्या साधेपणाचा गैरफायदा घेतात. तू दुसऱ्यांना ओळखायला शिक. सगळेच तुझ्यासारखे नाहीत हे तू लक्षात घे. समोरच्यांना ओळखायला शिकला की मग कोणीही तुमच्यावर अधिकार गाजवू शकणार नाही, हे लक्षात ठेव. आणि बाळा, जगाने तुझा गैरफायदा घेतला म्हणून तू राग धरू नकोस. त्या अनुभवातून तू शिक, जागे हो आणि अधिक सामर्थ्यवान बन. कारण परमेश्वर नेहमी साध्याच माणसामध्ये मोठे तेज निर्माण करत असतो. फक्त तू त्याचे भान ठेव. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुम्ही साधे आहात म्हणून तर आमच्या हृदयाच्या अगदी जवळ तुझे स्थान आहे. ज्यांनी ज्यांनी तुझ्या साधेपणाचा गैरफायदा घेतलेला आहे त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा तर त्यांना भोगावीच लागणार आहे. पण तू देखील आता माणसे ओळखायला शिक. तुझ्या वागण्याला, तुझ्या बोलण्याला, तुझ्या साधेपणाला तू मर्यादा आख. कोणालाही तुझ्या साधेपणाचा गैरफायदा तू घेऊ देऊ नकोस. सर्वजण तुझ्यासारखे निर्मळ, निस्वार्थी नाहीत हे तू लक्षात घे. बाळा, तुझ्या विवेक बुद्धीने तू वाग. साधेपणातही तेजस्वी राहा, दयेतही जागृत राहा आणि शांततेतही समर्थ राहा. मग हे जग तुझा गैरफायदा घेणार नाही, तर तुझ्याकडून प्रेरणा घेईल. आमचा आशीर्वाद आणि आमची साथ नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नकोस. तुझ्या स्वतःवर तू प्रेम कर. तुझे सामर्थ्य तू जागे कर. तुझे मूल्य तू जाण आणि मुख्य म्हणजे लोकांना ओळखायला शिक. तुझे कल्याण होईल.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.